Geo Marathi, ते धडक ते धडक.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. Shankar नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल 26 वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस, विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका. नागेवाडी येथील श्रीनाथ बँक्वेट हॉल समोर भीषण अपघात झालाय. चारचाकी आणि दुचाकीच्या झालेल्या या भीषण अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. या अपघातात दुचाकीस्वाराचे दोन्ही पाय मोडल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात येत आहे. या अपघातात आटपाडी तालुक्यातील घाणंद येथील अशोक तुकाराम ढगे गंभीर जखमी झालेत. खानापूर तालुक्यातील नागेवाडी येथील श्रीनाथ बँक्वेट हॉलसमोर चारचाकी आणि दुचाकीच्या झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून या अपघातात आटपाडी तालुक्यातील घाणंद येथील अशोक तुकाराम ढगे यांचे दोन्ही पाय मोडले असून ते गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की अशोक ढगे हे चिखलहोळ फाट्याजवळ असणाऱ्या घाडगे पाटील यांच्या वखारीत काम करत आहेत. त्यानुसार काल गुरुवार 24 जुलै रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास ढगे हे आपल्या दुचाकीवरून नागेवाडीकडून चिखलहोळ फाट्याकडे निघाले असताना मायणीकडून विट्याच्या दिशेने जाणाऱ्या बिना नंबर प्लेटच्या स्विफ्ट गाडीची आणि ढगे यांच्या दुचाकीची भीषण धडक झाली. या धडकेत ढगे यांच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली असून त्यांना तातडीने सांगली येथील रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. या अपघातानंतर चारचाकी चालकाने काही काळ थांबून आपल्या चारचाकी वाहनासह घटनास्थळावरून पलायन केले असून याबाबत विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.